नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन, तर आम्ही चाललेलो आहे गार्गीसाठी गिफ्ट घ्यायला. गार्गी पप्पाला घेईल आणि पप्पा गार्गीला घेईल. त्यानंतर जाऊ आम्ही माझ्या आईकडे. मग तुम्हाला पार्ट पार्टमध्ये आमचे सगळे ब्लॉग येतील, तर बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता निघू आपण शॉपिंगसाठी.
दोस्तों, अभी मैं जा रही हूँ पापा के लिए गिफ्ट लेने और पापा मेरे लिए.
चलो फिर निकलते अपन मार्केट के लिए और उसके बाद जाएंगे गणू मामा के घर. क्या रे, पप्पा बघत आहे ना, बघत आहे, बघत आहे, बघू दे ना पप्पा. तो हो, हा ट्राय करा. हा हा ब्लॅकवाला, हा ब्लॅक ब्लॅक, हा हा छान वाटला.
बाहेरून तर हे राहिलं ते झाकण प्लास्टिकचेच राहील. प्लास्टिक पण राहते तर ते BPA free राहते, साधी नाही राहत.
पहा, आवडली का सांग लवकर. आवडली असेल तर घे, नाही तर मग पहा. तो एक कलर आहे, तो एक कलर आहे, दोन कलर आहे.
कौन से ये दोनों?
हो, आणि ते ते आहे एक, तो मोरपंखी कलर आहे एक.
बसले बसले कसे.
मोठी उगती मेरे.
पापाला thank you बोलली का?
हाँ, बोलली ना. ये बोला.
बोल अजून एकदा.
बोल दिया पापा ने.